Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचत असताना प्रभाग क्रमांक पंधरामधील लढत अधिकच लक्षवेधी ठरत आहे. या प्रभागातून अपक्ष म्हणून कपबशीचं चिन्ह घेऊन निवडणूक लढवणाऱ्या मंगलाताई ईश्वर शिर्टीकर कांबळे यांना मिळणारा वाढता जनसमर्थनाचा प्रतिसाद पाहता राजकीय वर्तुळात चर्चा तर सुरू झाल्याच, पण त्याचबरोबर विविध अफवांनाही उधाण आले आहे. मात्र या पार्श्वभूमीवर मंगलाताईंनी भावनिक पण ठाम शब्दात आपली भूमिका स्पष्ट करत मतदारांना अफवांना बळी न पडण्याचं आवाहन केलं आहे. गेल्या काही वर्षांपासून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये जनतेच्या अपेक्षा पूर्ण न झाल्याची भावना होती. याच पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिकांच्या आग्रहातूनच आपण निवडणूक रिंगणात उतरलो असल्याचं मत मंगलाताईंनी स्पष्ट केलं. प्रचारादरम्यान घराघरातून, गल्लीबोळातून मिळणारा प्रतिसाद पाहता जनतेने आपल्यावर विश्वास टाकल्याचं स्पष्टपणे दिसून येत असल्याचंही त्या नमूद करतात. मात्र या वाढत्या पाठिंब्यामुळे काही जण जाणीवपूर्वक अफवा पसरवत असून माझ्या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप मंगलाताईंनी केला आहे. माझी उमेदवारी पूर्णपणे ठाम असून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहोत. आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, तसेच कोणत्याही प्रकारची राजकीय तडजोड केलेली नाही. सुज्ञ मतदारांनी अशा खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मंगलाताई ईश्वर शिर्टीकर कांबळे यांनी चांगलीच आघाडी घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. तुझं चांगलं झालंय, आतापर्यंत काय वाईट झाले आहे का, आम्ही तुझ्यासोबत आहोत, अशी भावनिक साथ सर्वसामान्य नागरिकांकडून मिळत असल्याने त्यांच्या प्रचाराला मोठं बळ मिळालं आहे. जनतेचा हा थेट आणि निस्वार्थ पाठिंबा पाहता अफवांपेक्षा विश्वास आणि कामाची दखलच निर्णायक ठरणार असल्याचं चित्र प्रभाग क्रमांक पंधरामध्ये स्पष्टपणे उभं राहत आहे.
सौ मंगल ईश्वर शिर्टीकर प्रभाग मधून निवडणूक लढवत आहे. पंधरा मधून. गेल्या अनेक काळापासून काही विकास झाला नाही, त्यासाठी मी निवडणुका लढवत आहे.
नमस्कार, मी माधुरी राजेश शिर्टीकर, सौ मंगलेश्वर शिर्टीकर यांचे सुनबाई. गेल्या काही वर्षांपासून प्रगा- प्रभागामध्ये काही विकास झालेला नाहीये. सगळे पक्षाचे नेते आहेत ते सगळे सारखेच आहेत. जनतेच्या इच्छेखातर आज आमच्या कुटुंबियांनी यांची उमेदवारी प्रभाग क्रमांक पंधरा क गटातून जाहीर केलेली आहे.
आमची उमेदवारी ही ठाम आहे. आमच्या उमेदवार उमेदवारीबद्दल अ, जनतेमध्ये जो संभ्रम निर्माण होत आहे तो चुकीचा आहे. आमची उमेदवारी ही ठाम आहे. जनतेसाठी आम्ही ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. आम्ही निवडणूक लढवत आहोत. प्रचारादरम्यान जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तरीही कबशी चिन्हासमोरचं बटन दाबून मतदारांनी कबशी या चिन्हाला सौ मंगल ईश्वर ईश्वर शिर्टीकर यांना बहुमतांनी विजयी करा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.